बल्याणी ते टिटवाळा रस्त्यावरून सोशल मीडियावर धुमशान, प्रशासनावर टीकेची झोड. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्रांतर्गत येत असलेल्या बल्याणी टिटवाळा या रस्त्यावरील खड्ड्याचे प्रमाण आता एवढे वाढले आहे की दुर्बीण घेऊन या ठिकाणी रस्ता होता का हे पाहण्याची वेळ आली आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला लागलेली भ्रष्टाचाराची कीड आणि उदासीनता हे याचे मुख्य कारण असल्याचे हे जिवंत उदाहरण आहे. करदात्यांच्या पैशांचा चुराडा कशा पद्धतीने केला जातो हे या निमित्ताने समोर येत आहे. कंत्राटदारांशी हातमिळवणी करून अशा कामांतून मलिदा खाण्यासाठी या व्यवस्थेतले अनेक जण हपापलेले आहेत. मात्र आता येथील नागरिकांच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला असून सोशल मीडियावर आपली खदखद नागरिकांनी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओने मोठी धमाल केली असून बल्याणी टिटवाळा येथील नागरिकांनी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या रस्त्याची तुलना चक्क बल्याणी टिटवाळा रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांशी केली आहे. या व्हिडिओ दाखवलेली खरी परिस्थिती जर अनुभवायची असेल तर बल्याणी टिटवाळा या रस्त्याला भेट द्या. त्याचबरोबर टिटवाळा पश्चिम ते वासुंद्री रस्त्याची अवस्था देखील अशीच आहे. कल्याण ते टिटवाळा रस्त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असल्याचे पाहायला मिळत आहे. असे असले तरी गेंड्याची कातडी असलेल्या प्रशासनाला रस्ते दुरुस्ती करण्याची जाणीव होते की नाही हे पाहणे आता गरजेचे ठरणार आहे. मुंबई डेटलाईन 24, टिटवाळा. सह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.